लालबागच्या राजाचे अखेर 35 तासांनी विसर्जन. मुंबईच्या प्रसिद्ध लालबागच्या राजाचे अखेर 35 तासांनी विसर्जन झाले आहे. गिरगावच्या खोल समुद्रात राजाचा विसर्जन करण्यात आला. यावेळी भाविक आणि मंडळ अत्यंत भावूक झाले होते. रविवारी सकाळी 8 वाजता lalbaugcha raja हा गिरगाव चौपाटीवर दाखल झाला. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे बाप्पा हे त्या तराफ्यावर विराजमान झालेच नाही. त्यातच समुद्राला भरती आल्याने पाण्याची पातळीही वाढली होती. त्यामुळे बाप्पाला तराफ्यावर चढवता येत नव्हते. मात्र अथक प्रयत्नानंतर अखेर 35 तासानंतर म्हणजेच रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास राजाचा विसर्जन पार पडले. 22 तासाच्या मिरवणुकीनंतर lalbaugcha raja गिरगाव चौपाटीवर पोहोचलं. तेव्हा राजाला तराफ्यावर चढवून आरती होणार होती. त्यासाठी हजारोचा जनसमुदाय गिरगाववर लोटला होता. मात्र तराफ्यावर चढवण्यात यश आलं नाही. तराफा नवीन असल्यामुळे त्यावर बाप्पाला कसे चढवावं याच नियोजन चुकलं. त्यातच भरतीची वेळ असल्यामुळे पाणी वाढलं होतं. त्यामुळे तराफा स्थिर राहू शकत नव्हता. तब्बल 2 तास बाप्पाला तराफ्यावर घेण्याचे प्रयत्न झाले. मात्र ते शक्य झाला नाही. अखेर पाणी कमी झाल्यानंतर बाप्पाला तराफ्यावर चढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तेव्हापासून जवळपास 8 ते 8.5 तास बाप्पा हा 5 फूट पाण्यात होता. पाणी ओसरल्यानंतर तब्बल 8.5 तासांनी बाप्पाची मूर्ती तराफ्यावर चढवण्यात यश आले. तेव्हा गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया ही शान कोणाची? लालबागच्या राजाची या जयघोषांनी सारा परिसर दुमदुमून गेला. रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी राजाची आरती करण्यात आली आणि त्यानंतर 9 वाजून 12 मिनिटांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने अरबी समुद्रात बाप्पाच्या विसर्जन करण्यात आला.